15ची फक्त 25,000 किलोमीटर चाललेली, तर फक्त आणि फक्त 7.25 लाखाच्या बजेटला 2019ची ऑटोमॅटिक डिझेल गाडी, 2024ची गाडी आणली मित्रांनो.
24ची एकदम बॉटम रेट पाहिजे बरं का आम्हाला.
22 बॉटम रेट सर. आज आम्ही शोरूममध्ये अराउंड 10 ते 12 महिने वेटिंग असणारी गाडी आहे.
मित्रांनो, हा तुम्ही सर्व जो स्टॉक पाहताय ना, हा एकदम लेटेस्ट गाड्या आहेत. त्यामुळे नव्या गाडीवरती वेटिंग करण्यापेक्षा, नवीन गाडीला एवढे पैसे घालवण्यापेक्षा ना, हा स्टॉक खास तुमच्यासाठी आहे. आणि पुण्यामधलं एक नामांकित असं नाव, ज्या ठिकाणी तुम्हाला अनरजिस्टर्ड गाड्यासुद्धा मी भरपूर दाखवलेल्या आहेत. पण आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला 2022, 23, 24, 2020 अशा गाड्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण जी मोटर्स या ठिकाणी व्हिडिओ करत आहोत आणि याचे जे ओनर आहेत राकेश सर, त्यांना मी इन्व्हाइट करतो, त्यांनी यावं आपल्या व्हिडिओमध्ये join.
Welcome Vishal sir, welcome to G Motors.
धन्यवाद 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 सर. कसे आहात तुम्ही?
बस मजेत आहे. नमस्कार फॅमिली मेंबर्स.
तर सर, स्टॉक तर एकदम कडक, म्हणजे कडकच्या वर कडक आहे.
बस सर, डील्स पण एकदम भारी असणार आहेत सर.
त्यामुळे डील कसे आहेत आज आम्हाला सांगा बरं.
आणि जसं जी मोटर्सचं तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे लेटेस्ट आणि कमी चाललेल्या गाड्यांमध्येच आपण डील करतो, तर आज मी अतिशय चांगला स्टॉक आपल्या फॅमिली मेंबरसाठी उपलब्ध करून दिलेला आहे.
बरोबर. ओके
तर आपण सुरुवात करूयात. Most demandable 7 seater car Innova Hycross, Toyota Hycross hybrid ZX option top end, VIP नंबरमध्ये गाडी आणलेली आहे ही.
okay ओके
ॲडिशनल ॲक्सेसरीज आहेत गाडीला अराउंड 2 लाखाच्या आणि शोरूममध्ये अराउंड 10 ते 12 महिने वेटिंग असणारी गाडी आहे.
ओके
38 लाख समथिंग काहीतरी नवीन गाडीची किंमत आहे आणि आज आपल्या फॅमिली मेंबरसाठी ही गाडी आपण उपलब्ध करून दिलेली आहे 34,91,000त.
okay, okay,
hybrid गाडी, सर्वात जास्त वेटिंग असणारी आजच्या डेटमधली गाडी आहे.
क्या बात आहे. आणि गाडी कधीच मॅन्युफॅक्चरिंग?
सर, 2023ची गाडी आहे, 30,000 किलोमीटर चाललेली हायब्रिड गाडी आहे.
ओके,
ही गाडी ओळखली जाते चांगल्या मायलेजसाठी, मायलेज म्हणजे ॲव्हरेजसाठी.
बरोबर. आणि फीचर लोडेड, कम्फर्ट तुम्हाला नेक्स्ट लेवल भेटतो.
सर्वात टॉप एंड ॲडासवाली गाडी आहे.
बकेट सीट आहेत. सो जबरदस्त डीलमध्ये ही गाडी भेटते, इनोवा हाय क्रॉस. सो पटापट व्हिडिओ लाईक करायचे आणि शेअर देखील करा. पुढची XUV 700 sir, एकदम बॉटम रेट पाहिजे बरं का आम्हाला.
sir, 2022 बॉटम रेट सर आज आपल्या फॅमिली मेंबरसाठी असणार आहे. 2022ची AX7 luxury line, सर्वात टॉप एंड, हिच्यावरचं कोणताच व्हेरियंट नाही आहे. डिझेल ऑटोमॅटिक टॉप एंड आहे, 30,000 चाललेली, अंडर वॉरंटी गॅरंटी आहे गाडी.
ओके
फक्त आणि फक्त 23,51,000.
ओके, 23,51,000. ॲडास लेवल 2चे जे फीचर्स आहेत हे देखील तुम्हाला मिळून जातात. त्यानंतर थार, थारचे दिवाने भरपूर आहेत.
थार, यस सर,
आणि नवीन थार सर, 5 डोअर थार आलेली आहे, पण तिला वेटिंग म्हणजे जवळपास 6 ते 1 वर्ष वेटिंग असणार आहे.
अराउंड एक वर्ष प्लस राहणार, एक वर्ष प्लस राहणार आहे.
बरोबर.
सर, सर्वात जास्त डिमांड असणारी परत ही गाडी 2024ची गाडी आणली मित्रांनो.
24ची.
2024ची गाडी आहे.
ओके,
गाडीचा नंबर आहे MH 14 12 12. आणि फर्स्ट ओनर गाडी आहे आणि किलोमीटर आहेत गाडीचे फक्त आणि फक्त 3000 किलोमीटर.
3000 किलोमीटर चाललेली.
सर्व फ्री सर्व्हिसिंग बाकी आहेत गाडीच्या.
2024ची गाडी, 3000 किलोमीटर चाललेली. काय बेस्ट डील राहील?
सर, आपल्या फॅमिली मेंबरसाठी ही गाडी फायनल आणि फायनल 13,91,000.
13,91,000. रिअर व्हील ड्राईव्ह ही गाडी असणार आहे. कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. या गाडीला मायलेज सुद्धा चांगले आहे बरं का. डिझेल इंजिन तुम्हाला 1.5 लिटर मिळून जातं. Black colour Creta.
Sir, परत ब्लॅक कलर आणि त्याच्यात क्रेटाची डिमांड आणि एक वेगळीच डिमांड या गाडीची आहे. आणि सर, डिझेल गाडी आहे क्रेटा 2022ची आणि किलोमीटर चाललेली मित्रांनो फक्त 9000 किलोमीटर.
काय, 9000 किलोमीटर?
9000 किलोमीटर, डिझेल गाडी.
अगेन लेस ड्रिव्हन गाडी.
यस, ॲडिशनल ॲक्सेसरीज आहेत गाडीत अराउंड 1 लाखाच्या आसपासच्या. ही गाडी आपल्या फॅमिली मेंबरसाठी फायनल आणि फायनल सर 13,21,000 रुपये.
13,21,000मध्ये गाडी ही तुम्हाला मिळून जाईल. पुढची क्रेटा.
सर, परत क्रेटा आणलेली आहे. 2022ची गाडी आहे, विथ सनरूफवाली, पेट्रोल मॅन्युअल आहे. ती डिझेल गाडी होती, ही पेट्रोल मॅन्युअल 2022ची, फक्त 20,000 चाललेली गाडी आहे सर. आपल्या फॅमिली मेंबरसाठी ही गाडी सर फायनल होईल 13,71,000 रुपये.
चला, 13,71,000मध्ये विथ सनरूफ आहे बरं का. कंडिशन तुम्ही पाहू शकता, पॅनोरामिक सनरूफ आहे. पुढची किया सेल्टॉस.
सर, किया सेल्टॉस ही पण गाडी 2022ची गाडी आहे. HTX model with सनरूफवाली गाडी आहे, पेट्रोल मॅन्युअल गाडी आहे. ही सेल्टॉस आपल्या फॅमिलीसाठी ह्या गाडीची किंमत सुद्धा 13,71,000 रुपये सर.
चला, 13,71,000मध्ये ही किया सेल्टॉस होऊन जाईल. पुढची किया सेल्टॉस.
ही किया सेल्टॉस 2019ची automatic diesel, Mahindra first choice certified use car आहेत. आतापर्यंत मी जेवढ्याही गाड्या दाखवल्या आहेत विशाल सर, सर्व गाड्या अंडर वॉरंटी गॅरंटी आहेत. Mahindra first choice certified use car आहेत. 50,000 चाललेली ऑटोमॅटिक डिझेल ही गाडी आपल्या फॅमिलीसाठी फक्त आणि फक्त 12,50,000 रुपये. Automatic diesel.
12,50,000, 2019ची.
Yes sir.
Okay, Grand Vitara.
2023ची Alpha plus Grand Vitara petrol smart hybrid गाडी आहे सर. आपल्या फॅमिली मेंबरसाठी 14,75,000 फायनल.
ओके, 14,75,000. त्यानंतर पुढची टोयोटाची अर्बन क्रुझर आहे, जे की ब्रेझाच आहे मारुतीची.
अर्बन क्रुझर्स. मारुतीची ब्रेझा आहे सर, पण बोलता येईल बटन स्टार्ट वगैरे हिच्यातले फीचर्स थोडेसे प्रीमियम येतात.
जास्त आहे.
टोयोटाची अर्बन क्रुझर 2022ची गाडी आहे, फक्त 20,000 किलोमीटर चाललेली, फक्त आणि फक्त 8,11,000 रुपये आपल्या फॅमिलीसाठी 2022ची टॉप एंड गाडी.
ओके, 8,21,000मध्ये ही पेट्रोल इंजिनमध्ये असणार आहे. पुढची डिझेल ब्रेझा.
सर, ही ऑटोमॅटिक डिझेल ब्रिझा आहे, 2019ची आहे, डिझेल ऑटोमॅटिक आणि फक्त 50,000 चाललेली, Mahindra first choice certified use car आहे ही पण.
क्या बात आहे.
आणि आपल्या फॅमिली मेंबरसाठी ही गाडी फक्त आणि फक्त 8,11,000 रुपये.
चला, 8,11,000मध्ये डिझेल ऑटोमॅटिक आहे.
पुढची ब्रेझा, ही सुद्धा गाडी सर बऱ्यापैकी मॉडिफाईड केलेली.
2022ची ब्रेझा आणलेली सर, 40,000 चाललेली, under company warranty guarantee, Mahindra first choice certified used car. फक्त आणि फक्त 7,41,000 आपल्या फॅमिली मेंबरसाठी. तुमचं नाव सांगितल्यावर विशाल सर आणखी कमी करूया.
चला, 7,41,000मध्ये ही ब्रेझा जाऊन जाईल. पेट्रोल इंजिनमध्ये आहे. पुढची क्रेटा.
क्रेटा सर, तुम्ही जर म्हणणार की लो बजेटमध्ये कोणती क्रेटा आहे, तर आज फक्त आणि फक्त 7.25 लाखाच्या बजेटमध्ये ही क्रेटा आपण देणार आहे. 2017ची E+ petrol manual Creta आहे. ही पण Mahindra first choice certified used car आहे.
सर्टिफाईड गाडी असणार. ओके, पुढची XUV 300.
XUV 300 2021ची गाडी आहे सर, W8 variant आहे. First owner, Mahindra first choice certified used car आहे, अंडर कंपनी वॉरंटी गॅरंटी. ही गाडी फक्त आणि फक्त 9,21,000 आपल्या फॅमिली मेंबर.
Petrol, diesel?
Petrol.
पेट्रोलमध्ये. Okay, 9,21,000मध्ये ही गाडी होऊन जाईल. पुढची XUV 300.
तर त्या गाडीची प्राइस जास्त वाटत असेल तर फक्त आणि फक्त 7.25 लाखाच्या बजेटला ही XUV 300, ही पण W8 variant petrol manual गाडी आहे, 2019ची, Mahindra first choice certified used car आहे. आपल्या फॅमिलीसाठी 7,25,000 रुपये.
चला, 7,25,000मध्ये ही XUV होऊन जाईल. 5 स्टार रेटेड जी सेफ्टी आहे ती तुम्हाला मिळते. पुढची इकोस्पोर्ट.
सर, 2020 डिसेंबरची डिझेल विथ सनरूफ, सहा एअरबॅग, बटन स्टार्ट, सर्वात टॉप एंड इकोस्पोर्ट डिझेल गाडी आणलेली आहे आपल्या फॅमिली मेंबरसाठी फक्त आणि फक्त 8,91,000.
8,91,000मध्ये ही गाडी होऊन जाईल.
Diesel manual top.
डिझेलमध्ये बरं काही, डिझेल मॅन्युअलमध्ये. पुढची इकोस्पोर्ट.
सर, आता तुम्ही लो बजेटमध्ये जर इकोस्पोर्ट मागणार असाल तर 2015ची फक्त 25,000 किलोमीटर चाललेली इकोस्पोर्ट पेट्रोल गाडी आहे. फक्त आणि फक्त 4,71,000त ही गाडी देणार.
क्या बात, 4,71,000त इकोस्पोर्ट, ती सुद्धा MH 12 पासिंगमध्ये.
2020ची वॅगनार सर, 4,71,000 आणि गाडी घेऊन जावा.
VXI.
VXI model आहे, 2020ची.
21ची.
20ची.
अच्छा, 2020ची प्युअर पेट्रोल ही गाडी असणार.
यस, प्युअर पेट्रोल गाडी. सर, 2015ची i20 आज आपल्या फॅमिली मेंबरसाठी अवेलेबल केलेली आहे. ॲस्टा मॉडेल आहे, 90,000 किलोमीटर गाडीचं रनिंग आहे. ही गाडी फक्त आणि फक्त 4.91 मध्ये आपल्या फॅमिली मेंबर.
4,91,000, 2015ची पेट्रोल.
यस, पेट्रोल गाडी.
ओके, पुढची i20.
Sir, ही कमी चाललेली गाडी आहे. 2016ची i20 petrol आहे आणि ही पण टॉप एंड गाडी आहे. फक्त आणि फक्त 5,21,000 रुपये.
5,21,000.
यस.
पेट्रोल अगेन ही गाडी असणार आहे.
सर, ही वॅगनार आहे. CNG WagonR, जिची मोस्ट डिमांड आहे, VXI व्हेरियंटमध्ये.
कंपनी फिटेड आहे.
Company fitted VXI CNG WagonR, 2022ची गाडी सर. फक्त आणि फक्त 5,71,000त ही गाडी आपण देणार.